असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. ऑगस्ट महिन्यात पाऊस शेतकऱ्यांची चिंता वाढवणार आहे, कारण ऑगस्ट महिन्यात राज्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. विशेषतः जूनपासून आतापर्यंत कमी पाऊस झालेल्या मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशातील काही भागात ऑगस्ट महिन्यातही पाऊस कमीच राहण्याची शक्यता आहे. ऑगस्ट महिना कमी पावसाचा असला तरी सप्टेंबर महिन्यात पावसाचं चांगलं आगमन होऊ शकतं, कारण हवामान विभागाने ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यांमधील पाऊस सरासरीपेक्षा जास्त असेल असा अंदाज दिला आहे. म्हणजेच ऑगस्टमध्ये कमी पाऊस राहिला तर सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस पडेल. ऑगस्ट महिन्याच्या अखेरच्या टप्प्याला नीना स्थितीचे संकेत असल्याचं सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस होईल. जुलै महिना समाधानकारक बरसणारा मान्सून ऑगस्टमध्ये काहीसा नरम होण्याचे संकेत आहेत. ऑगस्ट महिन्यात मध्य महाराष्ट्र आणि कोकणाचा काही भाग वगळता बहुतांश महाराष्ट्रात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता आहे. उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता अधिक असल्याचं हवामान विभागाने स्पष्ट केलंय. मात्र सप्टेंबर महिन्यात राज्यात पावसाचं पुनरागमन होणार आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.